आम्ही इथं पोहोचलेलो आहेत.
आता हरिश्चंद्रगडच्या जवळ आम्ही पोहोचलेलो आहे. आमचा इथं होल्ड करण्याचं ठिकाण, या ठिकाणी थोडा वेळ थांबणार आहे. आणि इकडं तर खूपच सुंदर दृश्य आहे, खूपच जबरदस्त. आमची जिमची सर्व टीम आहे आणि हा आहे परीक्षित. आणि खूपच सुंदर वातावरण आहे. कसं वाटतंय परीक्षित? मस्त वाटतंय, भारी.
एकदम बेस्ट बेस्ट, भारी वाटू राहील एकदम.
हा कोण आहे? कोण आहे हा?
GoPro turn on.
GoPro.
चला चला रे यार, चला ना, गेले नाही तर बिचारा पुढं.
चला हरिश्चंद्र ट्रेक, हरिश्चंद्रगडचा ट्रेक सुरू झालेला आहे.
चला.
पूर्ण वातावरण बघू शकता, चोहीकडे फॉगच फॉग आणि मोठ्या संख्येने इथं पर्यटक सर्व एन्जॉय करताना आमची जिमची टीम खूप एक्साइटमेंट घेऊन आम्ही सर्वजण आता या पावसात निघालेलो आहे.